सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. शनी शिंगणापूर येथील देवस्थानच्या सुरक्षा रक्षकावर जीवघेणा हल्ल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यात शनी शिंगणापूर देवस्थानचे सुरक्षा रक्षक संदीप दरंदले हे गंभीर जखमी झाले आहेत. रोडवर गाडी उभा न करता पार्किंगमध्ये गाडी उभा करा असे सांगितल्याने धारदार शस्त्राने सुरक्षा रक्षक संदीप दरंदले यांच्या डोक्यावर वार करण्यात आला. त्यानंतर आरोपी हा फरार झाला असून देवस्थानच्या ठिकाणी जास्त प्रमाणात गर्दी होऊ नये यासाठी पार्किंगची व्यवस्था केली जाते. त्याची सूचना संदीप यांनी संबंधित व्यक्तीला दिली, परंतु या व्यक्तीने संदीप यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. यानंतर कामगारांनी काम बंद आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून राज्यभर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. राज्यात जरी भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेत एकत्र असले तरी स्थानिक पातळीवर मात्र महायुतीत कुरघोडे आणि राजकारण सुरूच असल्याचे पाहायला मिळत आहे. ahmednagar च्या महायुतीच्या मेळाव्यातून असेच काहीसे चित्र पाहायला मिळाले असून नगरच्या महायुतीच्या मेळाव्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके यांची अनुपस्थिती चांगली चर्चेत आली आहे. चार राज्याच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसची सरकार येण्याची भाकीते राजकीय पंडितांनी व्यक्त केली होती. मात्र तेलंगणा वगळता तीन राज्यात भाजपची सत्ता आली. हे निकाल विरोधकांच्या डोळ्यात अंजन घालण्यासारखे आहे. आता विरोधकांच्या कितीही आघाड्या झाल्या तरी देशातील आणि नगर जिल्ह्यातील जनता ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच पाठीशी राहील असा विश्वास महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याच्या मुहूर्तावर निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातून पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं असून प्रवरा डाव्या कालव्यातून तसेच मुळा उजव्या कालव्यातून सोमवारपासून आवर्तन सोडण्याच्या सूचना जलसंपदा विभागाने दिल्या आहेत. रमेश मोरगावकर, संतोष चोरडिया यांच्यासह अनेक खेळाडूंनी पाथर्डी तालुक्याचे नाव देशपातळीवर पोहोचविण्याचे काम केले आहे. सध्या ज्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत त्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने तीस हजार खेळाडूंनी विविध क्रीडा स्पर्धेत सहभाग नोंदविला आहे. अशा स्पर्धांमधून क्रीडा क्षेत्राचे देशाचे नाव अधिक तेजाने झळकले असे प्रतिपादन आमदार मोनिका राजळे यांनी केलं आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अभिनव शिक्षण संस्थेचे प्रशासक अधिकारी दिलीप कुमार उमाजी मंडलिक यांना दमदाटी करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी संस्थेचे सचिव भाऊसाहेब नायकवाडी, पत्नी रंजना नायकवाडी, मुलगा गिरीश नायकवाडी, सून रोहिणी नायकवाडी व मुलगी मनाली काळे यांच्या विरुद्ध अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिलीप कुमार मंडलिक यांनी अकोले पोलिसात ही फिर्याद दिली आहे. संगमनेर शहर पोलिसांनी अवैधरित्या चालणाऱ्या जुगार अड्ड्यावर छापा टाकत सात दुचाकी, अकरा मोबाईल, रोख रक्कम असा एकूण पाच लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई शनिवारी रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास केली आहे. त्यामुळे अवैध व्यावसायिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवून बेघर, निराधार, पीडित, मनोरुग्ण, मतिमंद आणि वेठबिगार व्यक्तींना शोषणापासून मुक्त करून त्यांचे पुनर्वसन करण्यास श्री अमृतवाहिनी ग्रामविकास मंडळाचे कार्य कौतुकास्पद आहे. माणुसकी जपण्याचे कार्य संस्थेच्या मानव सेवा प्रकल्पाने होत असल्याचे प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी केलं आहे. महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे रविवारी संगमनेरमध्ये आले होते. त्यांनी विविध शासकीय विभागातील अधिकाऱ्यांसमवेत यशवंत चव्हाण प्रशासकीय भवनातील प्रांताधिकारी कार्यालयात बैठक होती. पहिल्या मजल्यावर असलेल्या प्रांत कार्यालयात जाण्यासाठी पालकमंत्री विखे पाटील प्रशासकीय भवनातील लिफ्टमध्ये गेले, मात्र लिफ्ट पहिल्या मजल्यावरून पोहोचू शकली नाही. त्यामुळे त्यांना पायऱ्या चढून बैठकीला जावे लागल्याचं म्हटलं जात आहे. नगर तालुक्याला पाणी पुरवठा करणारी बुऱ्हाणनगर प्रादेशिक पाणी पुरवठा योजना व महापालिकेची पाणी योजना या दोन्ही पाणी योजनांचे नियोजन नाही. त्यामुळे शुद्धीकरण झाल्यानंतर वेस्ट तसंच चांगले पाणी मोठ्या प्रमाणात विळद येथील शेतकऱ्याला ऊसाच्या शेतात साचत आहे. त्यामुळे ऊसाचे मोठे नुकसान होत आहे. याबाबत उपाययोजना न केल्यास विळद येथील पंप हाऊसच्या मोटारी बंद करून पाणी पुढे जाऊ देणार नाही, असा इशारा शेतकरी दत्ता खताळ यांनी दिला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये ते संबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.